आता आलो ते.
सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे, प्रचंड लोकसंख्येने, प्रचंड जनसमुदायाने आपण इथे उपस्थित राहिला. अतिशय सुंदर आणि एक आदर्श म्हणून आपण मोर्चाला गेलेला आहे. पण आता यापुढे आपल्या घरीपर्यंत जाऊस तर तुम्ही सुखरूप पोहोचता दीपक भाऊला चैन पडणार नाही. त्यामुळे प्रत्येकानं, प्रत्येक बांधवानं आपण काळजी घ्यावी, आपल्या लेकरा बाळाची काळजी घ्यावी, माय माऊलीची काळजी घ्यावी.
विश्वजय न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज जालना या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्यांचे आमरण उपोषण हे धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये सामील करण्यासाठी त्यांचे सलग आठव्या दिवस झाला आज आमरण उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत धनगर नेत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सक्षमताई सलगर आहेत. ताई, काय सांगाल, सध्या आरक्षण हे धनगर समाजाच्या वतीने ST आरक्षणाची मागणी आहे.
माझं असं मत आहे, खऱ्या अर्थाने जर या महाराष्ट्रामध्ये राजकीय आरक्षणापासून वंचित कोण असेल तर तो धनगर समाज आहे. धनगर समाजाची एवढी जुनी मागणी फक्त अंमलबजावणीची आहे. अंमलबजावणी का केली जात नाहीये? धनगडच धनगर आहे हे लिहिलेलं आहे आणि या राज्यामध्ये कोणीही धनगड नाही, सगळे धनगर आहेत आणि ते धनगड हे धनगरांसाठीच होतं. परंतु जाणीवपूर्वक कोणीतरी धनगड वेगळा आणि धनगर वेगळा असं चुकीचा अपप्रचार करतायत आणि धनगर समाजाची फसवणूक करतायत. या फसवणुकीला आम्ही बळी पडणार नाही. आज लाखोच्या संख्येने धनगर समाज दऱ्याखोऱ्यातून, अगदी डोंगर कपाऱ्यातून इथे आला, कोणी टमटमने, कोणी छोट्या हत्तीनी. तर माझं असं मत आहे की या समाजाच्या भावना राज्यकर्त्यांनी लक्षात घ्याव्या. फक्त आमची अंमलबजावणीची मागणी आहे. आम्हाला कोणीही आमच्या हक्कापासून वंचित ठेवू शकत नाही. धनगर समाजाच्या मागणीचा, दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाचा आदर करा. ज्या पद्धतीनं दीपक बोराडे साहेब यांनी आंदोलन केलं, उपोषण केलं, त्या उपोषणाला मान देऊन आज महाराष्ट्रातून सगळेजण त्यांना पाठिंबा द्यायला आलेले आहेत. त्याचा मान ठेवावा आणि राज्याने केंद्राकडे धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही माझी मागणी.
साहेबांनी 2014 मध्ये म्हणलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आपल्याला आरक्षण देऊ. तुम्हाला असं वाटतंय का फडणवीस साहेबांनी आपली फसवणूक केली आहे धनगर समाजाची?
ज्यांचं नावच फसवणीस आहे, फडणवीस तर कागदोपत्री आहे, पण वर्तनाने फसणवीस आहे. फसणवीसांनी सांगितलं होतं की मी पहिल्या कॅबिनेटला देतोय. कॅबिनेटवर कॅबिनेट उरकल्या, दोनदा सत्तेत आले, दोनदा मुख्यमंत्री झाले, परंतु ज्यांनी तुम्हाला खायला घातलं त्यांना तुम्ही विसरलात. असं म्हणतात की कुठल्याही भाजी करताना फोडणीला पहिले कढीपत्ता टाकतात आणि जेव्हा जेवण तयार होतं तेव्हा तो कढीपत्ता फेकून देतात. तसंच माझ्या समाजाचा वापर या लोकांनी केलाय, त्यामुळे यांना जागा दाखवली पाहिजे. सरकार कोणाचंही असो, जर समाजाची फसवणूक होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.